ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर सैन्य दलाच्या सन्मानार्थ राज्यभरात महायुतीकडून तिरंगा यात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. डोंबिवलीत देखील गणपती मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत तिरंगा यात्रा काढण्यात आली. भाजपचे प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनात रॅलीचे आयोजन करण्यात आले. यावेळी भाजपचे आमदार सुलभा गायकवाड, शिंदे सेनेचे आमदार राजेश मोरे, भाजपचे जिल्हाध्यक्ष नंदू परब तसेच मोठ्या संख्येने डोंबिवलीकर नागरिक यात्रेत सहभागी झाले.
शहरामध्ये भारतीय सैन्याने केलेला पराक्रम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये जे सिंदूरच्या नावाने जे ऑपरेशन पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या विरोधात झालं, या पराक्रमाच्या पाठीमागे आणि हा दहशतवाद हा समूळ उपटून काढला पाहिजे म्हणून पूर्ण संपूर्ण देश हा सैन्याच्या पाठीमागे उभा आहे हे सांगण्यासाठी सर्व ठिकाणी या रॅली निघत आहेत. डोंबिवली शहरामध्ये सुद्धा आज ही रॅली निघाली आहे. प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असं काम भारतीय सैन्य करत आहे आणि आम्हाही सर्वांना भारतीय म्हणून या सगळ्या गोष्टीचा खूप खूप अभिमान आहे.
ब- बलुचिस्तानला पण असं वाटतंय की आमचा रा- देश वेगळा करावा आणि भारताला पण ते सपोर्ट करताय, याबद्दल काय सांगाल?
हे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत दहशतवाद्याच्या विरुद्ध संपूर्ण जग एकत्र झालेलं आहे. त्यामुळे या दहशतवाद हा यानंतरच्या काळात आणि ह्या अतिरेकी कारवाया या संपूर्ण जगामध्ये होता कामा नये म्हणून सर्व जग हे एकत्र झालं आहे. त्यामुळे भारताला हा जो पाठिंबा मिळतो आहे तो त्यामुळेच मिळतो आहे. धन्यवाद.